नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने व अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस म्हणजे आजच्या घडीला त्यांचा एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आलेला आहे. येत्या तेवीस आणि चोवीस सप्टेंबरला कृती समितीचे पदाधिकारी व काही सेविका मदतनीस हे आझाद मैदानावरती उपोषण करणार आहेत आणि येत्या पंचवीस सप्टेंबरला आझाद मैदानातून जेल भरो आंदोलन सुरू होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपल्या अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कळवण्यात येत आहे. ही अपडेट काय आहे व त्यांच्याकडून आलेली माहिती काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने आलेला हा महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. बघा, दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस. बघा, एकूणच कालच्या घडीला ही पोस्ट केलेली आहे, पण आजच्या घडीला तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे म्हणून आजची तारीख आहे. प्रिय मित्र मैत्रिणींनो, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका या कोणत्याही क्षणी लागू शकतात व आचारसंहितेची घोषणा होईल. त्याआधी त्याआधी एक धक्का या बिनकामी सरकारला द्यावा यासाठी आपणाला पाठविल्याप्रमाणे तेवीस चोवीस पंचवीसचे मुंबई आंदोलन होणार आहे. त्यामुळे या सरकार विरोधात हे शेवटचेच आंदोलन ठरू शकेल. बघा, प्रत्येक वाक्यांवरती या ठिकाणी जोर दिलेला आहे आपल्या कर्मचारी सभा महाराष्ट्र. खरं तर तुम्हाला देखील या ठिकाणी माघार घ्यायचं नाहीये. कृती समितीला देखील आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून ठणकावून सांगितलेलं आहोत की जे आंदोलन करत आहात ते आंदोलन तुम्ही ठामपणे करा. एकूणच सरकारच्या या भरोसावर, सरकारच्या या विश्वासावर, सरकारच्या या आश्वासनावर तुम्ही कुठेतरी तुम्ही कुठेतरी हा आंदोलन जे चालू आहे ते आंदोलन मागे घेऊ नका. जी आर हात हातात घेतल्याशिवाय आता संप जे आहे, जे आंदोलन आहे ते मागे घेऊ नका, एवढंच या ठिकाणी विनंती आहे. जर तुम्ही मागे घेतला नाही तर अख्ख्या महाराष्ट्रभर दोन लाख ऐंशी हजार ज्या अंगणवाडी कर्मचारी, ज्या सेविका मदतनीस आहेत ते ठामपणे शंभर टक्के तुमच्या विश्वासाला या ठिकाणी तडा न जाऊ न देता तुमच्या या आंदोलनाला त्यांनी पाठिंबा देतील. बघा, एकूणच या ठिकाणी ही जी आचारसंहिता आहे ती लवकरच या ठिकाणी घोषणा होणार आहे आणि त्याआधीच या सरकारला, बिनकामी सरकारला द्यावा यासाठी आपणाला म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना या ठिकाणी कळवण्यात येत आहे. येत्या दिनांक तेवीस चोवीस पंचवीसचे जे मुंबई आंदोलन आहे ते आंदोलन या ठिकाणी शंभर टक्के होणार आहे. त्यामुळे या सरकार विरोधात हे शेवटचेच आंदोलन ठरू शकेल. बघा, अनेक आंदोलने केली, आत्ता तरी मला कृती समितीला एक हात जोडून विनंती आहे, हे जे आंदोलन होणार आहे खरोखर शंभर टक्के हे शेवटचंच होणार आहे. आता तुम्ही माघार घेऊ नका.
म्हणूनच ते मोठ्या प्रमाणात यशस्वी ठरायला हवे. नक्कीच यशस्वी ठरणार. कृती समिती जर ठाम राहील तर अंगणवाडी सेविका देखील त्यांच्यावरती विश्वास ठेवून आहे आणि नक्कीच नक्कीच या ठिकाणी हा जो आंदोलन आहे, हा जो लढा आहे तो नक्कीच या ठिकाणी यशस्वी ठरणार आहे. बघा, तेवीस आणि चोवीस सप्टेंबरला कृती समितीचे पदाधिकारी व काही सेविका मदतनीस, बघा कशा पद्धतीने तुम्हाला माहिती दिलेला आहे आपल्या कृती समितीने. तेवीस आणि चोवीस सप्टेंबरला या कृती समितीचे पदाधिकारी व काही सेविका ज्या आहेत, सेविका किंवा मदतनीस आझाद मैदानावर उपोषण करतील आणि पंचवीस सप्टेंबरला पंचवीस सप्टेंबरला आझाद मैदानातून जेल भरो आंदोलन सुरू होईल. खऱ्या अर्थाने तेवीस तारखेलाच आपलं आंदोलन या ठिकाणी सुरू होणार आहे आणि पंचवीस तारखेला जे आहे ते आझाद मैदानातून खूप मोठ्या संख्येने प्रचंड जोशाने जेल भरो आंदोलन या ठिकाणी सुरू होणार आहे. बघा, ज्यांना तीन दिवस रजा मिळू शकेल त्या सेविका मदतनीसां मदतनीसांनी बघा काय काय महत्त्वपूर्ण तुम्हाला माहिती दिलेलं आहे. बघा, ज्यांना तीन दिवस रजा मिळू शकेल त्या सेविका मदतनीसांनी तेवीसला मुंबईत आझाद मैदानावर ठीक अकरा वाजता यावे. बघा, ज्यांना तीन दिवसाची रजा मिळणार आहे त्या सेविका किंवा मदतनीसांनी येत्या तेवीसलाच या ठिकाणी मुंबईच्या या आझाद मैदानावरती ठीक सकाळी अकरा वाजता या ठिकाणी हजर राहायचं आहे. तेवीस आणि चोवीसची जी रजा आहे ती टाकून यावे. बघा, बाकीच्या सर्वांनीच बाकीच्या सर्वांनीच म्हणजे तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी पंचवीस तारखेला अंगणवाडी जी आहे ती बंद ठेवायची आहे. बघा, तुम्हाला काय काय महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे व मुंबईत यावयाचे आहे. तुम्हाला बघा या ठिकाणी पंचवीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रभर अंगणवाडी बंद ठेवायची आहे. कुणीही याच्यामध्ये गडबड करू नका, तुम्हाला बंद म्हणजे बंद ठेवावं लागणार आहे. मुंबईत यावयाचे आहे आणि या सरकार विरोधातील हे शेवटचे आंदोलन आहे. बघा, आपल्याला कृती समितीने देखील आपल्याला ठणकावून सांगत आहे, हा जो लढा आहे, हा जो आंदोलन आहे तो शेवटचं आंदोलन होणार आहे. त्यामुळे शेवटचं आंदोलन आहे नक्कीच यशस्वी होणार आहे. ते महाराष्ट्रभर अंगणवाड्या बंद ठेवूनच मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले पाहिजे. मुंबईत आपण जास्तीत जास्त संख्येने मोर्चाला आले पाहिजे. सरकारने सरकारने अनेक वेळा मोर्चांपूर्वी कृती समितीला भेटीची वेळ दिली व मोर्चे रद्द करण्याची विनंती केली. बघा, अनेक वेळा आपली थट्टा आणि मस्करी या सरकारने केलेला आहे. त्या सरकारला आता त्याची जागा दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. भेटीची वेळ दिलेली होती अनेकदा, मोर्चे देखील आपले जे ठरलेले होते ते मोर्चे देखील रद्द करण्याची विनंती केलेली होती, पण तुमच्यापैकी काहींनी मोर्चे रद्द झाल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. पण सरकारने सरकारने समजुतीने तोडगा काढू, चर्चा करू असे जे लेखी दिल्यावर आम्ही मोर्चांचं मोर्चाच काढणार असे म्हणता येत नाही. असो, आपणास मोर्चांची नोटीस टाकली आहेच, ती प्रकल्पाला देऊन पोच घ्या व एक पत्र देऊन पंचवीसला अंगणवाड्या बंद राहतील असे कळवा. ते उद्या परवाच करा. मुंबईत येणाऱ्यांनी रिझर्वेशन करा. मोठी संख्या पाहून तरी सरकारचे डोके ठिकाणावर येते का ते पाहूया. आले आणि त्यांची मानधनवाढ, त्यांनी मानधनवाढ, पेन्शन आणि ग्रॅच्युइटीबद्दल जी आर काढला तर उत्तमच, तसे नाही केले तर येणाऱ्या निवडणुकीत शिंदे सरकारला अस्मान दाखवायचे असा निर्धार करूया. तेवीस चोवीसला मुंबईत येऊ शकतील अशा सेविका मदतनीसांनी नाव गाव कळवले तर बरे होईल. चला मुंबईत पंचवीस सप्टेंबरला भेटूच. हमारी युनियन हमारी ताकद, हम सब एक है. विनीत कमल परुळेकर. बघा आपल्याला कमल परुळेकर ताईने कशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट दिलेला आहे. एकूणच पंचवीस तारखेला जो जेलभरो आंदोलन होणार आहे तो नक्कीच यशस्वी व्हावं. सरकारला आता कुठेतरी मागं घेऊ नका. कमल परुळेकर ताईंना देखील विनंती आहे, तुम्ही मागे हटू नका. संपूर्ण महाराष्ट्रभरातील जे अंगणवाडी कर्मचारी आहेत ते तुमच्या सोबत आहेत, तुमच्या सोबतच राहणार आहेत. फक्त तुम्ही विश्वासाला तडा न जाऊ देता त्यांच्याबद्दल तुम्ही विश्वास बाळगा आणि एकूणच जी आर हातल्या हातात घेतल्याशिवाय हा जो संप आहे, हा जो आंदोलन आहे तो माघार घेऊ नका, एवढंच या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे. एकूणच आपल्या अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने आलेला हा महत्त्वपूर्ण असा अपडेट काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे जे नवनवीन अपडेट असतील किंवा अशा प्रकारचे वेगवेगळे नवीन नवीन जे काही अपडेट येत राहील ते तुमच्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचू. तुम्ही जर स कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तोपर्यंत धन्यवाद.